नमस्कार, महामुंबईमध्ये स्वागत. असदुद्दीन ओवेसी चांदिवलीत बोलतायत, त्याचं थेट प्रक्षेपण आपण बघणार आहोत. एमआयएमचे अध्यक्ष असदुद्दीन ओवेसी यांनी महाविकास आघाडीवर हल्लाबोल केलेला आहे.
इख्तिताम नहीं है और लड़ाई होगी। अस्सलाम वालेकुम व रहमतुल्लाहि व बरकातहू।
थेट प्रक्षेपण आपण चांदिवलीतून बघत होतो. असदुद्दीन ओवेसी बोलत होते. 3 in 1 सरकार आहे, मुस्लिम आरक्षण विसरलंय अशी टीका त्यांनी केली आहे. तसंच तीन पक्षांचं सरकार तिरंग्या विरोधात असल्याची खंत त्यांनी बोलून दाखवलेली आहे. राहुल गांधी येतील तेव्हाही 144 लावणार का असा सवाल ओवेसींनी राज्य सरकारला विचारला.
कि अगर हम मिलकर काम करेंगे तो ऐसा कोई काम नहीं है, ऐसी कोई मंजिल नहीं है जो हम उसको हासिल नहीं कर सकेंगे। अगर हमारा टीम वर्क जारी रहेगा तो इंशाअल्लाह ताला हम महाराष्ट्र के कोने कोने तक मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन के कामयाबी के परचम लहराएंगे। अगर हम मिलकर काम करेंगे, टीम वर्क के साथ काम करेंगे तो कामयाबियां हमारे कदम को चूमेगी।
Imtiyaz Jaleel नेमकं काय?
कि Tiranga Rally निकाली गई तो आखिर ये क्या तकलीफ हो गई शिवसेना, राष्ट्रवादी और कांग्रेस की सरकार को कि जगह जगह पर मजलिस के इस काफिले को रोकने की कोशिश की गई। अफसोस तो इस बात का है कि शिवसेना जो राष्ट्रवाद राष्ट्रवाद दिन में 24 घंटे में 2000 बार उनके लोग पुकारते हैं, कभी ये क्यों भूल गए कि तिरंगा ही तो हमारा राष्ट्रवाद की निशानी है, तिरंगा ही तो हमारी नेशनलिज्म की पहचान है। क्यों तिरंगे से इतनी नफरत है आपको? मजलिस से हो सकती है, मुसलमानों से हो सकती है, जो नहीं होना चाहिए, जो भारत के बाइज्जत शहरी है, मगर हमसे नफरत इतनी बढ़ चुकी कि जब एक मुसलमान और दलित तिरंगा उठा रहा है तो तिरंगा निकालो। मैं ये बताना चाह रहा हूं उन लोगों को कि तिरंगा भारत की पहचान भी है, हमारी मोहब्बत की निशानी भी है और हमारे बुजुर्गों की कुर्बानियों की एक मिसाल भी है।
मराठ्यांप्रमाणे मुस्लिमांनी आरक्षणाकरता मैदानात उतरावं असं आवाहन खासदार Imtiyaz Jaleel यांनी मुंबईतल्या सभेमध्ये केलं. Tiranga Rally रोखण्याकरता पोलिसांचा मोठा बंदोबस्त लावण्यात आला होता. पोलिसांवर कुणाचा दबाव होता असा सवाल जलील यांनी केला. मुस्लिमांच्या आरक्षणाचा जाब विचारा असं वक्तव्य त्यांनी केलं. दडाड अभी बाकी है दहाड अभी बाकी है असं म्हणून आगामी काळात आरक्षणासाठी संघर्ष तीव्र करणार असल्याचा इशारा जलील यांनी दिला. वक्फ बोर्डाच्या जमिनी परत करा अशी मागणीही त्यांनी केली.
मैं कुछ भी कर सकता हूं. मैं समझ रहा था आवाम मेरी है, मैं कुछ भी कर सकता हूं. उन्होंने पूरी ताकत लगा दी, मैं यहां पहुंच न सकूं. मैंने पूरी ताकत लगा दी. इसीलिए कह रहा हूं, मुंबई लो मैं आ गया. अभी ये तो बस एक हमारी आवाज पर ही छा गई इतनी बौखलाहट, ये तो सिर्फ एक गुर्राहट थी. अभी अभी दहाड़ना बाकी है.
राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांच्यावर लिहिलेल्या नेमकेची बोलणे या पुस्तकाच्या प्रकाशन कार्यक्रमामध्ये चांगलीच राजकीय टोलेबाजी बघायला मिळाली. प्रकाशन सोहळ्यामध्ये प्रमुख पाहुणे म्हणून आलेल्या शिवसेना खासदार संजय राऊत यांनी जोरदार फटकेबाजी केली. पुस्तकाच्या भगव्या रंगाच्या कव्हरवरून तुमच्या विचाराला भगवं कव्हर घातलंय, हे सरकार बेरंग नाही, अवघा रंग एक झालाय. महाविकास आघाडीचा जो ग्रंथ आपण निर्माण केला त्याला आपण भगवं कव्हर घातला आहे असं राऊत म्हणाले. मी शरद पवारांना बसायला खुर्ची का दिली यावर टीका करणाऱ्यांनी शरद पवार यांची 61 भाषणं वाचली पाहिजेत असा सल्ला राऊतांनी दिला.
समाज माध्यमावर किंवा वृत्तवाहिन्यांवर मी पवारसाहेबांना खुर्ची बसायला दिली दिल्लीत, त्याच्यावरती फार काही लोकांनी टीका टिप्पण्या सुरू केल्या. पण मी पवारसाहेबांना खुर्ची का बसायला दिली हे समजून घ्यायचं असेल तर त्यांनी 61 भाषणं वाचली पाहिजेत. जे टीकाकार आहेत, जे अत्यंत विकृत पद्धतीनं त्या संपूर्ण प्रसंगावर टीका करत होते, त्यांनी हे पुस्तक, त्यांनी हा ग्रंथ हे वाचल्यावर त्यांना कळेल की माझ्यासारख्या एका सामान्य लेखकानं, पत्रकारानं, राजकीय कार्यकर्त्यांना पवार साहेबांना खुर्ची, त्यांचा तो मान आहे, विद्वत्तेचा सुद्धा मान आहे.
शरद पवारांच्या 81व्या वाढदिवसानिमित्त लेखक पत्रकार सुधीर भोंगळे यांच्या नेमकेची बोलणे या पुस्तकाचं प्रकाशन झालं. शरद पवारांच्या गाजलेल्या भाषणांचा संग्रह म्हणजे हे पुस्तक आहे. यावेळी शरद पवारांना प्रश्न विचारण्यात आले. कवी किशोर कदम यांनी सगळ्यांना पडणारा प्रश्न शरद पवारांना विचारला. तो प्रश्न होता, शरद पवार सर्वांना नावानिशी कसे ओळखतात? त्याचं शरद पवारांनी काय भन्नाट उत्तर दिलं बघा.
एकदा माणसाला भेटलात, कोणाला भेटलात की त्याचं नाव लक्षात ठेवता. आम्ही नट असून आम्ही पाठांतरात कमी पडतो. तुम्ही कसं काय करता, याची ट्रिक काय आहे?
हे राजकारणामध्ये फार कमी कष्टानं, कमी भांडवलामध्ये तुम्हाला यश मिळतं. फक्त तुम्ही नाव समोरच्या व्यक्तीचं लक्षात ठेवा. म्हणजे आता एक साधी गोष्ट सांगतो की मी मुख्यमंत्री होतो. मुख्यमंत्री असताना एक दिवशी एक बाई भेटायला आली, ती माझ्या मतदारसंघातली होती आणि तिचं काय वगैरे ऐकून घ्यायच्या आधी मी तिला विचारलं, काय गं कुसुम, काय काढलं मुंबईला? साहेबांनी मला कुसुम म्हणून हाक मारली, काम हो ना हो. आपल्याकडच्या लोकांचं म्हणजे ते फार छोट्या गोष्टीचे संतुष्ट होतात, समाधान मिळतं. या गोष्टी जर आपण जाणीवपूर्वक लक्षात ठेवल्या आणि असे 2-3 लोक मी राजकारणात पाहिजे, एक यशवंतराव चव्हाण, दुसरे वसंतदादा पाटील. वसंतदादांना सुद्धा नावाच्या संबंधीच्या व्यक्तीच्या कधी 50 वर्षापूर्वी तुरुंगामध्ये एकत्र होते, तिथपासून सगळं सांगतील. पण या गुणामुळं त्यांना समाजामध्ये एक कायमस्वरूपाचं स्थान प्राप्त व्हायला यश मिळालं.
राज्याचे अल्पसंख्याक मंत्री नवाब मलिक यांनी ईडीच्या चौकशीवरून भाजपवर जोरदार टोलेबाजी केली. भाजपचे नेते काही दिवसांपासून नवाब मलिक यांच्या घरी छापेमारी होणार असल्याचं सांगतायत. तसंच आज किरीट सोमय्या वक्फ प्रकरणी ईडी माझ्या घरी येणार असल्याचं सांगतायत, परंतु हे ईडीनं मला सांगावं की मी त्यांच्या कार्यालयात स्वतः जाईन असं वक्तव्य मलिकांनी केलं. तर वक्फच्या अधिकाऱ्यावर चुकीच्या पद्धतीनं गुन्हा दाखल केला असून ईडीनं किरीट सोमय्यांना अधिकृत प्रवक्ता केला आहे का, असा सवाल मलिक यांनी केला.
कि कल एक वक्फ बोर्ड के अधिकारी को बुलाया गया 2 दिन तक और ईडी के अफसर बोल रहे हैं अधिकारी को कि आपने एफआईआर ही गलत तरीके से दायर करने का काम किया है।
या जिन लोगों ने 7 करोड़ रुपए लूटे थे उनकी सिफारिश करने का काम ईडी के अधिकारी कर रहे हैं। मैं ईडी के लोगों को बोलना चाहता हूं कि अगर किरीट सोमैया को आपने अपना प्रवक्ता बनाया है तो ऑफिशियल रूप से उसे प्रवक्ता बनाने का काम करें, या जो भी खेल इस महाराष्ट्र की धरती पे आप कर रहे हैं, अगर कोई कार्रवाई होनी है, करनी है तो ऑफिशियल आप प्रेस रिलीज निकालने का काम करिए।
मुंबईच्या महापौर किशोरी पेडणेकर यांना अश्लील भाषेत पत्र लिहून जीवे मारण्याची धमकी देण्याचं पत्र लिहिण्यात आलं होतं. या प्रकरणाची आता राज्याचे गृहमंत्री दिलीप वळसे पाटील दखल त्यांनी घेतलेली आहे आणि कडक कारवाईचे संकेतही दिलेले आहेत. महापौरांना आणि त्यांच्या कुटुंबियांना संरक्षण देत असल्याचं त्यांनी म्हटलंय. ज्यांनी पत्र लिहिलंय त्याचा शोधही घेतला जातोय असं दिलीप वळसे पाटील म्हणाले.
मुंबईच्या महापौरांना जे अर्वाच्य भाषेमध्ये पत्र पाठवलं आणि त्यांना जी धमकी दिलेली आहे त्याची सरकारने नोंद घेऊन याच्या संदर्भामध्ये माननीय महापौर आणि त्यांच्या कुटुंबाला संरक्षण देण्यात आलेलं आहे आणि जे पत्र पाठवलं त्याचा शोध घेत आहोत. जे दोषी सापडतील त्याच्यामध्ये त्यांना कठोर शिक्षा केली जाईल.
म्हाडाच्या परीक्षेत दलालांचा सुळसुळाट असल्याची कबुली खुद्द गृहनिर्माण मंत्री जितेंद्र आव्हाड यांनी दिली. म्हाडाची नोकरी लावण्याकरता ज्यांनी ज्यांनी पैसे घेतले त्यांनी रविवारी रात्रीपर्यंत ते पैसे परत करावेत असंही जितेंद्र आव्हाड म्हणाले. तसंच परीक्षेत कोणतीही गडबड होणार नाही याची ग्वाहीही त्यांनी दिली.
काही लोक पैसेही घेतात असं माझ्या कानावर आलं आहे. अशा जर कोणी मला रंगेहात पकडून दिला तर त्याला पोलिसांच्या हाती दिलं जाईल आणि त्याच्यावर गंभीर गुन्ह्यांची नोंद केली जाईल. कृपया विद्यार्थ्यांनो, परीक्षेला बसणाऱ्या माझ्या सहकाऱ्यांनो, कोणालाही पैसे देऊ नका. ही अत्यंत पारदर्शक पद्धतीने ही परीक्षा घेतली जाणार आहे. एवढंच नाही तर ह्याच्यानंतर पास झालेल्यांची दुसरी परीक्षाही घेण्यात येणार आहे आणि ती पूर्ण लेखी परीक्षा असेल. तेव्हा आपले दिलेले पैसे वाया जातील. पैसे जमा करत असतील तर माझी हात जोडून विनंती आहे, त्यांच्या नादाला लागू नका, आपले पैसे बर्बाद करू नका, कारण का वेळ आली तर मी ही परीक्षा रद्द करून टाकीन.
सचिन अहिर यांनी भाजपवर टीका केलेली आहे. मेट्रोच्या कामावरून शिवसेना भाजपमध्ये जुंपलेली यामुळे बघायला मिळतेय. मेट्रोचं काम निश्चितपणे पूर्ण होणार असं सचिन अहिर यांनी सांगून टाकलेलं आहे किंवा तशी ग्वाही दिली असं म्हटलं तरी अतिशयोक्ती ठरणार नाही. त्यांच्या महापालिकेमध्ये काय परिस्थिती आहे? जायका प्रकल्पावरून सचिन अहिर यांनी टीका केली. स्मार्ट सिटीच्या नावाखाली भ्रष्टाचार केला असा आरोपही होतोय. पिंपरी चिंचवडमध्ये अनेक कामं रखडलेली आहेत. भाजपला सचिन अहिर यांनी प्रत्युत्तर दिलेलं आहे. भाजप आणि शिवसेना यांच्यामध्ये जुंपलेली आहे. एकमेकांच्या कामांवरून टीका करताना बघायला मिळत आहेत. भाजपने जी टीका केली त्याला सचिन अहिर यांनी उत्तर दिलेलं आहे.
जे नैतिकतेचे धडे देत आहेत किंवा दूधखुळा समजू नये म्हणून सांगतायत, त्यांच्या महानगरपालिकेमध्ये असलेले सत्तेमध्ये काय परिस्थिती आहे? पुण्यासारख्या शहरामध्ये जायकाचा प्रकल्प जे 1000 कोटीचा होता आता ते 1300 कोटीवरती आलेला आहे, पण त्याचा 50% काम पण झालेलं नाही आहे. स्मार्ट सिटीच्या नावाखाली पिंपरी चिंचवडमध्ये पण काय भ्रष्टाचार केलेला आहे हे तुम्हाला आपल्याला सर्वांना माहीत आहे. आज तिकडचा मेट्रो काम पहिला टप्पा पूर्ण होत नव्हता, पण 2 वर्ष शासनाने ते पूर्ण करण्याचं काम केलेलं आहे. कोस्टल रोड असेल, जेवढ्या जेवढ्या नागरिक सुविधा देण्याचे मुंबई शहरातले जे आहेत प्रश्न आहेत, माननीय उद्धवजी आल्यानंतर ह्याला मोठ्या प्रमाणावरती या मुंबई शहरामध्ये गती मिळालेली आहे.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं आज संपूर्ण महाराष्ट्रातील म्हणजेच कोकण किनारपट्टीवरील 40 समुद्रकिनारे स्वच्छ करण्याचा संकल्प करण्यात आला. समुद्रकिनाऱ्यांवर ही स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. या अभियानामध्ये शर्मिला ठाकरे, अमित ठाकरे सहभागी झाले होते. त्यांनी समुद्रकिनाऱ्यावर स्वच्छता केली. यावेळी मनसे नेते अमित ठाकरे यांच्याशी संवाद साधला आमचे प्रतिनिधी उदय जाधव यांनी.
मुंबईतले समुद्रकिनारे स्वच्छ करण्यासाठी आज मनसेचे नेते अमित ठाकरे हे स्वतः दादरच्या चौपाटीवरती आलेले आहेत. स्वच्छता मोहीम मोठ्या प्रमाणात सुरू आहे. आपल्यासोबत अमितजी, कशा प्रकारे स्वच्छता मोहीम सुरू आहे आणि मुंबईतल्या इतरही किनाऱ्यांवरती अशा प्रकारे स्वच्छता मोहीम होणार का?
मुंबईच्या इतर किनाऱ्यांवर, महाराष्ट्राच्या 40 किनाऱ्यांवर होणार आहे हो.
इतरही, हा, इतर, हा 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 पण कशा प्रकारे हाती घेतलेले आहे स्वच्छता मोहीम म्हणजे नेमकं काय करताय तुम्ही?
त्यामुळे नक्कीच होणार.
साफसफाई तर करताय, पण त्याचबरोबर समुद्र किनाऱ्यांचं संवर्धन होणं देखील तितकंच महत्वाचं आहे.
त्याच्यावर आता पुढे काम करू ना. पहिली साफसफाईची स्टेज येते, कारण ते आपण आता शून्यापासून सुरुवात नाही करत, आपण मायनसपासून सुरुवात करतो इकडे, कारण एवढी घाण झाली आहे.
बरोबर.
कारण तुम्ही वर्सोवा बीच वगैरे बघाल तर 4-4 फूट प्लास्टिक होतं तिकडे. तर आपला मायनसपासून सुरुवात आहे. ती साफसफाई झाल्यानंतर खूप आपले प्लॅन्स आहेत की सुरक्षतेसाठी इकडे कॅमेराज वगैरे लावून घेणं वगैरे, हे खूप, पण हे पुढच्या गोष्टी आहेत.
समुद्रकिनारे अस्वच्छता आहे, त्यामुळे पर्यावरणाला देखील खूप धोका झालेला आहे. कारण अनेक कासव असतील किंवा जलचर असतील, त्यांना अंडी घालण्यासाठी समुद्रकिनाऱ्यावर यायचं असतं, ते येऊ शकत नाही कारण अस्वच्छता मोठ्या प्रमाणात.
बरोबर.
त्यांचे जे नैसर्गिक अधिवास आहेत ते स्वच्छ होणं आणि त्यांना ते पूर्वीसारखं करून देणं अत्यंत आव्हानात्मक आहे.
म्हणून आमचा हा छोटा प्रयत्न पर्यावरणासाठी आहे आणि लोकांसाठी आहे. कारण तुम्ही बघत असाल तर 95% प्लास्टिक आहे आपल्याकडे, जे खूप घातक आहे हे कासवांसाठी, माशांसाठी, पक्ष्यांसाठी. त्यामुळे त्याच्यासाठी पण प्रयत्न चालू आहेत आपले.
आजही मुंबईचे.
इथे एक छोटासा ब्रेक पहा फक्त News18 Lokmat. बुलेटिनमध्ये पुन्हा एकदा स्वागत. नवी मुंबई महानगरपालिकेतर्फे मोफत पेट कॉर्नर संकल्पना राबवण्यात आली आहे. देशातली ही पहिली पेट कॉर्नर संकल्पना आहे. या पेट कॉर्नरचे लोकार्पण प्रसिद्ध गीतकार शंकर महादेवन यांच्या हस्ते पार पडलं. आपल्या दोन पाळीव कुत्र्यांसह गीतकार शंकर महादेवन या कार्यक्रमाला उपस्थित होते. त्यांनी नवी मुंबई महानगरपालिकेच्या कामाचं कौतुक केलं. नवी मुंबई शहरात असे 18 ठिकाणी पेट कॉर्नर उभारण्यात येणार आहेत. पेट कॉर्नर ही संकल्पना राबवणारी नवी मुंबई महापालिका ही देशातली पहिली महापालिका असल्याची माहिती आयुक्त अभिजित बांगर यांनी दिली.
या सगळ्या घडामोडींसह MahaMumbai या बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय. ओमायक्रॉनच्या पार्श्वभूमीवर मास्क लावणे, सोशल डिस्टन्सिंग पाळणे आणि सॅनिटायझर बाळगणे या तीन महत्त्वाच्या गोष्टी. कोरोनाची त्रिसूत्री विसरू नका. आणि दिवसभरातल्या महत्त्वाच्या घडामोडी तुम्ही news18lokmat.com या आमच्या यूट्यूब चॅनलवर पाहू शकता आणि फेसबुकवर आम्हाला फॉलो करू शकता. पहा फक्त News18 Lokmat.